अकोल्यामध्ये भाजप आमदार रणधीर सावरकर यांच्या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे भव्य मशाल बाईक रॅली काढण्यात आली आहे. तर या रॅली दरम्यान अकोला पूर्व मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी ठाकरे गटानं बॅनरबाजी करत भाजप नेत्यांना चांगलाच टोला लगावलाय. तर अकोला शहरातील भ्रष्टाचारी नेत्यांचा अहंकार गाळून भ्रष्टाचार आणि खुले भूखंड राजकीय नेत्यांपासून सावध राहावे, तसेच सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादानं सुरू करण्यात आलेले अवैध धंदे या संदर्भात आरोप करण्यात आला आहे. तर शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालून महिला आणि विद्यार्थ्यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी ही भव्य मशाल बाईक रॅली आयोजित केली असल्याचं आमदार देशमुख यावेळी म्हणाले. तसेच याच मतदारसंघातून महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाने दावा ठोकलेला असून ठाकरे गटातील जिल्हाध्यक्ष गोपाल दातकर स्वतः या मतदारसंघासाठी इच्छुक आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वात अकोला पूर्व मतदारसंघामध्ये मशाल बाईक रॅली काढण्यात आली आहे. तर नितीन देशमुख, जिल्हाप्रमुख गोपाल दातकर आणि अन्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही मशाल बाईक रॅली काढण्यात आली आहे. तर शहरातील मोठी उमरी भागातून या रॅलीची सुरुवात झाली असून ही रॅली अकोला पूर्व मतदारसंघात ठिकठिकाणी ही रॅली काढण्यात आलेली असून तुकाराम चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक बांधव उपस्थित होते.
निश्चितपणे या शहरामध्ये प्रचंड रोष पूर्व मतदारसंघाच्या उमेदवारावर या मतदारसंघातल्या जनतेचा आहे. जवळपास पाच हजाराच्या वर तरुण मुलं बाईक रॅलीमध्ये शिवसेनेची मशाल घेऊन रस्त्यावर उतरले. निश्चितपणे या मतदारसंघामध्ये गोपाल भाऊ दातकरांच्या रूपाने एक परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. एक चांगला उमेदवार, एक चांगला आमदार या शहराला निश्चितपणे उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने मिळेल आणि शहरात एक जे या शहरातील अहंकार आहे, या शहरातला अहंकार नष्ट करण्यासाठी, या शहरातला भ्रष्टाचार नष्ट करण्यासाठी आणि शहरातली संपूर्ण जे शहर एकदम कशा पद्धतीनं शहर झालेलं आहे, मला तरी वाटते की तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. चार वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी केलेले रस्ते अक्षरशः आज रस्ते दिसत नाही. एकीकडे विकास पर्व अकोला पूर्व असं भारतीय जनता पार्टी जनतेची दिशाभूल करते, परंतु या पूर्व मतदारसंघामध्ये अशी रस्त्याची अशी चाळणी झालेली आहे शहरामध्ये की अक्षरशः लोक वैतागलेले आहेत आणि वैतागलेले लोक आज रस्त्यावर उतरले. पाच हजाराच्या वर बाईक रॅलीमध्ये ह्या शहरातला तरुण स्वयंस्फूर्तीनं रस्त्यावर उतरलेला आहे आणि निश्चितमध्ये ह्या शहरामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आमदार इथं विजयी झाल्याशिवाय राहणार नाही.